नमस्कार, मी पुष्पजित वनारसे. पाहत आहात आपण मुक्तागिरी क्राईम न्यूज. साताऱ्यातील पिरवाडी येथे अमानुषपणे मारहाण करीत एका मुलाला जाळण्यात आले. सातारा पोलिसांच्या जलद तपासानुसार या ठिकाणी अल्पवयीन गुन्हेगारांचा समावेश असल्याचे निदर्शनास आले आहे आणि पुन्हा एकदा अल्पवयीन गुन्हेगारांचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
साताऱ्यात पेट्रोल ओतून युवकाचा निर्घृण खून करण्यात आला आहे आणि यात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलांच्या गुन्हेगारीतील सहभागामुळे अशा गुन्हेगारांचे करायचे तरी काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. सातारा जिल्ह्यातील एकूण गुन्हेगारी सध्या वाढत चाललेली दिसून येत आहे. या गुन्हेगारांमध्ये बहुतांश बालगुन्हेगारांचा सहभाग असल्याचे दिसून आले आहे. बालगुन्हेगारांवर होणाऱ्या कारवाईत या मुलांना सॉफ्ट कॉर्नर मिळत असल्याने गुन्हेगारी टोळ्याही त्यांचा मुक्त वापर करताना दिसून येत आहेत. ताज्या घटनेतही साताऱ्यातील पिरवाडीसारख्या भरवस्तीत रात्रीच्या सुमारास युवकाला मारहाण करीत त्याला जाळण्याची घटना समोर आली. पोलिसांना ही घटना कळताच तत्परतेने तपास करीत काही तासातच गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात आल्या आणि यामध्ये दोन अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे आता या अल्पवयीन गुन्हेगारांना कायद्याच्या कलमांनुसार फायदाही होईल आणि पुन्हा ही मोकाट सुटत गुन्हे करण्यास सुरुवात करतील. खरं तर आता अल्पवयीन गुन्हेगारांची प्रवृत्ती पाहता त्यांच्या अल्पवयीन वयासंदर्भात विचार करणे आवश्यक आहे. ज्या मुलांना भावना कळतात ती मुले अल्पवयीन कशी समजू शकता याचा अभ्यास करून अल्पवयीन गुन्ह्यातील मुलांचे वय कमी करणे आवश्यक आहे. गुन्हेगारी प्रकरणात वाढ होतानाच यामध्ये अल्पवयीन गुन्हेगारांमध्येही वाढ होत आहे आणि हीच समाजाच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. नवीन जिल्हा पोलीस प्रमुख तेजस्विनी सातपुते या गुन्हेगारांवरती कसा वचक बसवणार याकडे आता सातारकरांचे लक्ष लागले आहे.